नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही समोर स्क्रीनवर बघतच आहात काय लिहिलेलं आहे. खटाखट खटाखट जुलै हप्ता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. हो, जुलै महिन्याचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. जुलै हप्ता पैसे जमा झाल्याचे आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये प्रूफ दाखवणार आहे. मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये साक्षी पुरावा दाखवणार आहे की ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता आला त्या बहिणींचे मी तुम्हाला डायरेक्ट मेसेज दाखवणार आहे याच व्हिडिओमध्ये. हो, कारण की आपल्या आदितीताई तटकरे म्हणाल्या होत्या की राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला म्हणजे 9 तारखेला राखी पौर्णिमा आहे बघा, आणि 8 तारखेला हे वितरण सुरू होणार होते. परंतु आजची तारीख आहे 6 ऑगस्ट आणि आता 6 तारखेला म्हणजे आजपासूनच दुपारी 2 वाजेपासून हे वितरणाला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणी, अत्यंत मोठी आनंदाची बातमी तुम्हाला सांगत आहे. सर्व लाडक्या बहिणींचे टेन्शन गेले, कारण की जुलै महिन्याचे पैसे आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला आज सुरुवात झालेली आहे आणि तीसुद्धा दुपारी 2 वाजेपासून. तर एक काम करा हां ताई, आठवणीने ज्या ज्या बहिणींना जुलै हप्ता आला असेल त्या त्या बहिणींनी आठवणीने कमेंट करा हां, म्हणजे समजेल की कोणत्या बहिणींना पैसे यायला सुरुवात झाली आणि कोणत्या जिल्ह्यात यायला पैसे सुरुवात झाली ते पण लिहा हां. कोणत्याही जिल्ह्यात तुम्ही असू द्या, जर तुम्हाला जुलै हप्ता आला असेल तर आठवणीने कमेंट करा की जे काय असेल, सांगली जुलै हप्ता आला, पुणे जुलै हप्ता आला, नाशिक जुलै हप्ता आला, बस एवढंच कमेंट करा 3 शब्दामध्ये, तरी सगळ्या लाडक्या बहिणींना समजेल, है की नाही. तर चला मग आपण आता बघूया लाईव्ह SMS जे बहिणीने दाखवलं आहे ते. तर बघा, स्टेट बँकमध्ये ह्या बहिणीला पैसे आलेले आहेत. इथे पूर्ण स्पष्ट दिलेलं आहे बघा, हॅज बीन क्रेडिटेड बाय 1500 on 6 August 2025. बघा इथे तारीखसुद्धा दिलेली आहे 6 ऑगस्ट 2025. हां, आणि आधार अमाऊंट, हां, credited to account your amount balance is, इथे जो बॅलन्स आहे ना त्या ताईचा ते मी ब्लर केलेला आहे. आणि Aurangabad district central cooperative bank, central बँकेमध्ये या ताईचं खातं आहे, औरंगाबादला या बहिणीचं पैसे आलेले आहेत. आणि आता बघा आणखी एक पुरावा मी तुम्हाला देत आहे, आणखी एक साक्षीचं मी तुम्हाला SMS दाखवते आहे त्या ताईचा की ₹1500 credited Airtel payments bank account against Ladki Bahin July 25 म्हणजे 2025. फॉर रेफरन्स बघा, TXN ID, for details call us at so and so. तर आणि इथे वरती एकदम कमी, एकदम अंधुक दिसतंय बघा वरती, 2 वाजून 33 मिनिटांनी हा त्या ताईला मेसेज आलेला आहे आणि त्या ताईला पैसे आलेले आहेत. तर इथे मी तुम्हाला काही आपल्या चॅनलवर तुम्हाला माहीत आहे की कुठली बातमी आपल्या चॅनलवर खोटी सांगत नाही. आपल्या चॅनलवर सगळ्यात आधी गुड न्यूज आलेली आहे, सगळ्यात आधी आपल्या चॅनलवर अपडेट आलेला आहे आणि सर्वात आधी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून गुड न्यूज देत आहे की लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणी, मोठी आनंदाची बातमी आहे. सगळ्या बहिणींना व्हिडिओ शेअर करा हां, म्हणजे त्यांनाही आनंदाची बातमी कळेल आणि त्याही आनंदी होतील की पैसे यायला सुरुवात झालेली आहे म्हणून. तर ताई कमेंट करत राहा सगळ्या बहिणी, ज्यांना आलेला आहे हप्ता त्या बहिणी आठवणीने कमेंट करा हां. तुमचं जिल्ह्याचं नाव लिहा आणि पैसे आले मग एवढंच म्हणा बस. तर आनंदाची बातमी सगळ्या बहिणींना सांगितलेली आहे. तुमच्याबरोबर मी सुद्धा खूप खूप आनंदी आहे, कारण की मला इतकं म्हणजे कंट्रोलच होत नाही आहे, इतकं पटापट पटापट मी काय बोलू कसं बोलू म्हणून. तर सगळ्या बहिणींनी व्हिडिओला लाईक करा हां, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. आणि खूप आनंदाची बातमी तुम्हाला सांगितलेली आहे, त्यामुळे आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा हां, म्हणजे अशीच आनंदाच्या बातम्या सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन मिळेल. तर सर्व लाडक्या बहिणी, सगळ्या बहिणींना व्हिडिओ शेअर करा, सगळ्या बहिणींना हा व्हिडिओ पाठवा, कृपया करून सगळ्यांना आनंदाची बातमी ही कळू देत, त्याच्यामुळे सगळ्यांना हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा हां, आणि व्हिडिओला लाईक पण करा हां ताई, कमेंट करा हां, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप मोठी आनंदाची बातमी सगळ्या बहिणींना सांगितलेली आहे, त्यामुळे मीही तुमच्या आनंदात खूप खूप सामील आहे आणि मी सुद्धा खूप हॅपी झालेली आहे, कारण की जुलै महिन्याचे आता वितरण आजपासनं सुरू झालेले आहे. फायनली 6 ऑगस्ट दुपारी, आज दुपारी 2 वाजेपासनं हे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणी आनंदी व्हा, खुश व्हा, आपण सगळेजण आपली काळजी घ्या आणि सगळेजण आनंदी राहा. So thank you very much.